कराड शहर पोलीस ठाणे हद्दीत चेन स्नॅचिंग करणाऱ्या आरोपीकडून कराड शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेकडून चेन स्नॅचिंगचे 7 गुन्हे उघड करून 7,89,000 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त. नमस्कार, मी वैभव, SK crime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माननीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सो सातारा, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर सो सातारा, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड श्री अमोल ठाकूर सो व माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजू तहसीलदार सो कराड शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर व गुन्हे प्रकटीकरण शाखा पथकाने कराड शहर पोलीस ठाणे हद्दीत सैदापूर, मलकापूर व कराड शहरात चेन स्नॅचिंगचा हैदोस घालणाऱ्या आरोपीस अटक केले आहे. गेल्या काही महिन्यांपासून कराड शहर पोलीस ठाणे हद्दीतील सैदापूर, मलकापूर व कराड शहरामध्ये चेन स्नॅचिंगचे गुन्हे घडलेले होते. सदरबाबत कराड शहर पोलीस ठाणेस गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत. सदर गुन्ह्याचा तपास कराड शहर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी अशोक भापकर व त्यांचे पथक कसोशीने करत होते. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान CCTV footage, तांत्रिक विश्लेषण व गोपनीय बातमीदार यांच्या आधारे तपास सुरू असतानाच सदर गुन्ह्यांमधील आरोपी नामे संभाजी गोविंद जाधव, राहणार चंद्रसेन नगर, सांगली रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या उंब्रज पोलीस ठाणे यांनी ताब्यात घेऊन अटक केली आहे. नमूद आरोपित याचा ताबा घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने सदरचे गुन्हे केल्याची कबुली दिली असून त्यास अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यात चोरीस गेलेला माल, सोन्याचे दागिने जप्त करण्यात आलेले आहेत. नमूद आरोपित याच्याकडून एकूण 7,89,000 रुपये किमतींचे 81 ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आलेले आहेत. नमूद अटक आरोपी यांच्याकडून कराड शहर पोलीस ठाणेकडील 6 तसेच कराड तालुका पोलीस ठाणेकडील एक गुन्हा असे एकूण 7 चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघड करण्यात आलेले आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सो सातारा, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर सो सातारा, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड श्री अमोल ठाकूर सो व वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजू तहसीलदार सो कराड शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखा अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर, पोलीस उपनिरीक्षक सतीश आंदेलवार, सज्जन जगताप, अनिल स्वामी, कुलदीप कोळी, संदीप कुंभार, संतोष पाडे, आनंद जाधव, अमोल देशमुख, धीरज कोरडे, प्रशांत वाघमारे, मोहसिन मोमीन, दिग्विजय सांडगे, संग्राम पाटील, सोनाली पिसाळ यांनी केलेली आहे. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
कुरिअर शॉपमध्ये वगैरे त्यांना स्मेल वगैरे देऊन काही ऑब्जेक्शनेबल आर्टिकल्स आहेत का याची देखील आपण पाहणी करत आहोत. सातारा जिल्ह्यामध्येही वेगवेगळे शेड्यूल तयार केलेले आहेत. तर डॉग एकच आहे, त्यामुळे त्याला आपण जिथं सगळीकडे फिरवतो, ज्या ज्या ठिकाणी कुरिअर सर्व्हिसेस आहेत किंवा गाड्या आहेत, ट्रॅव्हल्स आहेत, तर याच्यामध्ये देखील आपण त्याच्या मदतीने या गोष्टी आपण करतो.
मॅडम, ह्या प्रकरणात आरोपीला पोलीस कोठडी वगैरे काही न्यायालयात हजर केलं?
येस, पोलीस कस्टडी कोठडी मिळालेली आहे. अजून 2 दिवस तो पोलीस कस्टडीमध्ये आहे. त्याच्यानंतर मग आपण न्यायालयात त्याला मॅजिस्ट्रेट कस्टडीसाठी सादर करू.
मॅडम, असं नाही का कराड तालुक्यात आपल्या गुन्हेगारी वाढत आहे या 2 नंबर धंद्यामुळे, असं काय वाटत नाही का?
2 नंबर धंदा हे दोन्ही इंटरनली कनेक्टेड आहे. म्हणजे स्वतःची जे काही व्यसन आहे ते व्यसनांच्या पूर्तीसाठी अवैध मार्गाने पैसे मिळवायचे, त्या मिळालेल्या पैशातून पुन्हा व्यसन करायचं आणि त्या व्यसनांच्या पूर्तीसाठी पुन्हा अवैध मार्गाने.
आता आपल्या कराडचे DYSP साहेब, PI साहेब वेळोवेळी कारवाई करतात, तरीसुद्धा मटक्याची दुकानं ऑनलाईन आत्ता जस्ट चालू आहेत. त्याच्या संदर्भात काय कराल?
ज्या काही ऑनलाईन काही गोष्टी आहेत ना, त्याच्यामध्ये पोलिसांना लिमिटेशन्स येतात, कारण प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल मोबाईल, कराड तालुक्यामध्ये लाखो पॉप्युलेशन आहे, तेवढ्या प्रत्येकाच्या मोबाईलवर मॉनिटर करणं आणि ते सुपरविजन खाली ठेवणं हे प्रॅक्टिकली इम्पॉसिबल आहे. पण स्पेसिफिक काही इनपुट्स असतील की बाबा अमुक अमुक याच्यामध्ये हा व्यक्ती ऑनलाईन मटका वगैरे घेतो, तर आपण त्याच्यावर कारवाई करतो.
ऑनलाईन नाही, आता टपऱ्या पानपट्ट्या टपऱ्या चालूच आहेत. ऑनलाईन लॉटरी सेंटर आहे, राजश्री लॉटरी म्हणाल, राजश्री लॉटरी सरकार मान्य नाही आहे ती आता, पण तिथंसुद्धा चालू आहे.
नाही, तसे जे काही स्पेसिफिक इनपुट्स असतील तर आपण त्याच्यावर कारवाई निश्चितच करतो.
मटक्याच्या टपऱ्यासुद्धा आत्तासुद्धा चालू आहेत. म्हणजे पोलीस आपले काही काम करत नाहीत असे नाही, त्यांनी कारवाई केलेली आहे, तिथं जाऊन कारवाई केली आहे, तरीसुद्धा त्यांना भ्या नाही.
नाही, असं जर असेल ना तर मग अशा टपरी कायमस्वरूपी सील करण्याबाबत आता भारतीय न्यायसंहितेमध्ये कलम जे आहे 112 याच्यामध्ये जर अशा पद्धतीने जर कोणी चुकीच्या पद्धतीने गॅम्बलिंग म्हणजे मटका किंवा जुगार जरी करत असेल तर त्याच्यामध्ये हा पेटी ऑफेन्सेससाठी ऑर्गनाइज्ड क्राईम खाली कलम देण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण त्या अवैध मार्गाने मिळवलेला पैसा किंवा प्रॉपर्टी असेल, मग त्याचं घर असेल, गाडी असेल, बाकी काही व्यावसायिक आस्थापना असतील, तर या देखील पोलिसांना जप्त करण्याचे किंवा अटॅच करण्याचे अधिकार दिलेले आहेत, ते देखील पुढे करू आपण त्याच्यामध्ये.
ठीक, thank you.